भाऊ शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? कुठलं गाव?
जाते का?
जातेगाव. बरं, जातेगाव वाकला तेच का? काय किंमत सांगताय?
एक एक
एक एकवीस. तुमचा तालुका वैजापूर आहे का? नांदगाव आहे का? बरं, एक लाख एकवीस. दाताला करदात का? कामाची बोली सगळी?
गाडी सेंटर करून नेले.
गाडी सेंटर करून येले म्हणजे बाकी काय मग सांगता येत नाही, बरोबर ना? बरोबर. मित्रांनो, हे जे ते मन मोकळं सांगून दिलं, गाडी सेंटर करून येले. एक लाख एकवीस किंमत सांगताय. लागली का बाजारात काही मागणी?
मागली ना.
कशी?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. काय अपेक्षा आहे मग आपली?
लाखाच्या पुढं.
लाखाच्या पुढे अपेक्षा आहे. मोबाईल नंबर?
ब्याऐंशी त्रेसष्ट.
ब्याऐंशी त्रेसष्ट सत्त्याण्णव सत्तावन्न बावीस.
सत्त्याण्णव सत्तावन्न. सत्तावन्न बावीस.
तुमचं नाव?
रामनाथ दगडू चव्हाण.
रामनाथ दगडू चव्हाण. तुमच्या ओळखीवाल्याला उधार द्यायचा, चॅनल मार्फत कोणाला उधार द्यायची नाही. हां. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील स्पेशल शेतकऱ्यांचा जो चाळीसगाव बैल बाजार आहे हा दाखवणार आहे. शेतकऱ्यांसोबत व्यापारी भरपूर आहेत. शेतकरी म्हटल्यावर सगळे ऊसतोडीचे बंजारा तांडावरचे लोक तुम्हाला इथं शेतकरी बघायला भेटतील, ज्यांचे ऊसतोडीचे पट्ट्यावरचे बैल आलेले आहेत, कंपनीचे बैल आलेले आहेत. मित्रांनो, हे जे बाजार भरताय हा बाजार काय सध्या जुपणीचा नाही आहे, पण माल भरपूर आलेला आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी लोकांकडे चारा आहे, त्यांना माहिती आहे की ह्या टाईमला बैल स्वस्त भेटतील. कारण मित्रांनो, मे नंतर म्हणजे आपली आखाजी तीस तारखेची आखाजी येते, उत्तर महाराष्ट्रातील सण, तेव्हापासून तेव्हापासून मे नंतर बैल बाजार परत तेजीमध्ये येईल. म्हणून ज्याच्याकडे चारा आहे तेवढा एक महिना तो बैल वागून घेतोय, म्हणून बैलाच्या किमती बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत. <coughs> बाजार तुम्ही बघू शकता. आणि जर ग्राहकचा दृष्टिकोन बघायला गेला तर ग्राहक जास्त करून इकडे तुम्हाला बघायला भेटतील, व्यापाऱ्यांकडे ग्राहक खूप कमी बघायला भेटत आहे. ज्याच्याकडे क्वालिटी आहे त्याच्याकडे ब किंवा ज्याच्याकडे खात्री असते लोकांना त्याच्याकडे येत आहे लोक. माल भरपूर आलेला आहे, पण इथं मित्रांनो जी क्वालिटी आहे ना, ही क्वालिटी थोडी कमी दिसते, व्यापाऱ्यांकडची क्वालिटी चांगली दिसते. आता तुम्ही म्हणशाल की आकाश भाऊ तुम्ही व्यापाऱ्यांचं असं सांगता, तसं नाही विषय मित्रांनो. क्वालिटी आता तुम्ही ते पण व्हिडिओ बघत असणार. इथं कसं शेतकऱ्यांकडे बैल काम करून करून थोडे येऊन गेले असतात. व्यापाऱ्याकडचे बैल कसे कामाचे सराव कमी असतो आणि खाया प्यायला चांगलं असतं, टीप असते. व्यापारी बैल उतरू देत नाही, आठ दिवस जरी त्याला वागायचं म्हटलं तर बैल उतरू देत नाही, असं असतं. चला, इथं पण बऱ्यापैकी व्यापारी आहेत जे शेतकऱ्याकडनं बैल घेऊन विक्री करत असतात. चला बघू मित्रांनो, जास्त करून म्हणजे काय माहिती का, किमतीचं काय नाही, किमती होऊन जाते इकडे तिकडे, फक्त बाजार कसा भरलेला आहे हे महत्त्वाचं असतं. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक शनिवारी एकतरी शेतकऱ्यांचा व्हिडिओ शंभर टक्के एक शं शेतकऱ्यांचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतो. चला बघू. हे बघा कुठून भरला बाजार, ती बघा शेवट उभी घरी पिकअप.
लास्टवाली तिथून हा हा असा एवढा पट्टा मध्ये इकडे बघा असा पट्टा इकडे पुढं पण आहे निंबापाशी तो निम आहे तिकडे तिकडे पण आहे. त्याच्यानंतर बाजार फक्त बघा तुम्ही कसा भरलेला आहे. हम्म, इकडे बघा बघा तो पुढे चाललाय. मित्रांनो काल परवा इथे आहे ना, अं, कालची गोष्ट वाटतं, मिरची मार्केटला खूप भीषण अशी आग लागली होती. काय तर गाडीचा स्फोट झाला होता म्हणे, त्याच्यामुळे आग लागली होती. खूप मोठं झाड फोड चालू होती इथे, सगळी झाड होती. तर बघा असा बाजार भरलेला आहे. इकडे ज्वारी आलेली, ज्वारी भरणं चालू आहे. इकडे मक्का पडलेला आहे, ते बघा भरता ज्वारी. चला आता तुम्हाला काय करतो, मोजक्या मोजक्याच्या जोड्या ना ते दाखवतो बैल जोड्या. दादा कुठलं गाव?
दोन दोन शेतकरी.
दोन. व्यापारी शेतकरी? शेतकरी. तालुका तुमचा?
चाळीस.
चाळीसगाव. काय किंमत सांगता याची? याची किंमत एकटा आहे का?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला सहा का पूर्ण? सहा.
सगळा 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 काम मी बोल.
सगळ्या कामाची बोली का? गरीब आहे का? मारतो गरीब आहे का? काय लागली बाजारात मागणी? नाही का? किती? पस्तीसली मागणी. काय सांगितलं तुम्ही मग?
चाळीस.
चाळीस सांगितलं. मोबाईल नंबर सांगा.
डबल नऊ नव्याण्णव डबल डाय डबल डबल दोन
नव्याण्णव नव्याण्णव बावीस बारा पाच तीन दहा.
बारा पाच तीन दहा
नव्याण्णव बावीस बारा पाच तीन. नंबर पुरा नाही राहणार.
दहा दहा.
दहा. चालेल. तुमचं नाव?
दिलीप चौधरी.
बरं. कुठलं गाव? पाथर्डी.
पासर्डी पासर्डी
पासर्डी. कुठं आलं?
जवळ.
खतगावजवळ पासर्डी का? बरं बघू द्या तो बैल. काय किंमत आहे भैया? एकसष्ट हजार. दाताला पूर्ण असतील ना? कामालाही पूर्ण आहेत का?
गॅरंटी पुरी देऊ.
मारक्या बशा हॉस्पिटल सगळे. बरं. काय लागली का बाजारात मागणी?
मागणी लागली. पंचेचाळीस.
पंचेचाळीसची. काय अपेक्षा आपली?
सत्तावन्न अठ्ठावन्न.
सत्तावन्न अठ्ठावन्नची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट त्रेपन्न सत्याहत्तर ब्याऐंशी ब्याऐंशी.
शहाऐंशी अडुसष्ट त्रेपन्न सत्याहत्तर ब्याऐंशी. तुमचं नाव?
विकास पाटील.
विकास पाटील. मारतो का? गरीब आहे. व्यापारी का शेतकरी? व्यापारी. एकच जोड आणली का मग? बरं. काय किंमत?
बोलाचे साठ आहे.
बोलायची साठ. बरं. लागली बाजारात काही मागणी? पन्नास पर्यंत मागताय का तुम्हाला द्यायचे?
चाळीस अठ्ठेचाळीसच्या मग.
चाळीस अठ्ठेचाळीस मागताय. पन्नास पन्नास द्यायची. बघू द्यायला.
कुठलं गाव तुमचं?
कासुदा कासुदा.
कासुदाचे. मोबाईल नंबर
शहाऐंशी चोवीस
शहाऐंशी
शहाऐंशी चोवीस झिरो सात
चोवीस झिरो सहा झिरो सहा का सात आहे झिरो सात एक्केचाळीस झिरो आठ.
झिरो सात एक्केचाळीस झिरो आठ.
तुमचं नाव?
साबीर मन्या कासुदा.
हाजीर म्हणे. काय काय किंमत आहे भैया?
सांगायचे सत्तर हजार.
सांगायचे सत्तर हजार. दाताला पूर्ण का?
दाताला नवे दोघं.
नवे गावरानी गावरान पेढा आहे.
गावरान गावरान पेडा आहे
बरं ठीक आहे. सत्तर सांगताय.
सांगायचे सत्तर.
बरं, काय लागली मागणी?
लागली साठची मागणी.
साठची लागली. काय अपेक्षा आहे आपली?
बासष्ट बासष्ट.
बासष्ट त्रेसष्ट पर्यंत अपेक्षा. बरं, इकडे ये
हे पण आपले कडदाचे आवारीला आहे.
कर्दादा वारीला आहे.
हा, त्यांचे सांगायचे सत्तर हजार रुपये.
काय किंमत? सत्तर. द्या घ्यायचे पासष्टला फायनल.
पासष्टला फायनल.
बरं, कामाला सगळं ओके ना?
गाडा वकराला सगळं दोघी जोड्या गाडा वकराला.
गाडा वखराला दोघे चालू गाडा वखराला. मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच पंच्याहत्तर दहा अडतीस.
शहाऐंशी झिरो पाच पंच्याहत्तर दहा अडतीस.
तुमचं नाव?
अनिकेत नागरी हातगाव. अनिकेत नागरी हातगाव.
अनिकेत नागरे, हातगाव.
हातगाव.
मित्रांनो, शर्यतीचं कोण दिसतोय, बनावट एक नंबर आहे. कुठलं गाव? पिंपळकोठा. कुठलं पिंपळकोठा?
येवला तालुक्यात.
येवला तालुका. असं का असं का असं कर.
पाचशे घेऊन घे. चल आवर आता, चल गाडी तू पैसे किती ठेव ना, चाल ना माझ्यासोबत चल.
दाताला पूर्ण आहे का? पूर्ण केला. काय काय किंमत? इकडे नंतर मागितलं का?
हा मागितलं.
झाला सौदा?
नाही अजून नाही झाला, चालू आहे.
चालू आहे का? बरं, काय सांगता?
सांगायला त्याचे पंचावन्न आहे, गिराईक मागताय एक्केचाळीस बेचाळीस पर्यंत.
हां, बरं, काय अपेक्षा आहे मग आपली?
काय आमच्या अपेक्षा पंचेचाळीसची.
पंचेचाळीसची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चोवीस एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी.
सत्त्याण्णव सदुसष्ट चोवीस एक्क्याण्णव चौऱ्याऐंशी. काय नाव हो?
मुकुंदा मुंडे.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची बैल दिसते.
हा खरं होतो आहो बस मग काय रे दादा त्या सावंगीची.
तुमची भैया? कुठले कुठले? सांगवीचे.
हा हेच पासष्ट हजार.
बरं, काय किंमत? पासष्ट हजार.
हा
बरं, लागली बाजारात काही मागणी?
हा मागूर आले, साठला मागूर आले,
साठला मागून आली. मग आपली काय अपेक्षा आहे अजून?
पासष्ट पर्यंत आले तर देऊन टाकाय.
पासष्टच द्यायची.
हा
बरं, कामाची बोली सगळी
ते ते ती बी जोडी आपली ती.
ही आपली व्यापारी का आपण?
हा यांचं नव्वद हजार सांगू राहिले, सत्तर हजारला मागू राहिले, नाही दिलं मी.
बरं, हिचं काय सांगता? हां, बरं, नाही दिले. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही आहे दादा माझा.
नाही का? तुझा आहे का बाळा? सांग.
पंच्याण्णव झिरो तीन
पंच्याण्णव झिरो तीन एकोणावीस छप्पन हां पंधरा.
एकोणावीस पंधरा.
काय नाव?
आप्पा झामू राठोड.
बरं,
असे पैसे लागले तर मिळतील किती पण.
किती बा? आता जसं की हा भाऊ बोलला की गाडी सेंटर करून येले, बाकी काय गॅरंटी आपण घेणार नाही, कारण की बैल कसं आहे चार सहा महिना गाडीला चालतो, बाकी सराव राहतो नाही राहतो, त्याच्यामुळे ते बाकी तुम्हाला आऊत पाट्यासाठी तुम्हाला बघावं लागेल काय काय नाही. बघा जोड्या आलेल्या असतात चांगल्या ऊसतोडीचे बैल, पण थोडे हाल होऊन जातात बैलांचे. आता शेतकरी शिंग बनवायला बी कंटाळा करतो. शिंग बनवले म्हणजे बैल सहज दोन एक वर्ष कमी दिसतो वयाला, चांगला दिसतो, देखणा दिसतो, तेवढे चार पाच हजार रुपये दाम वाढतो. पण शेतकरी तेवढाही कंटाळा करून घेतो खुऱ्या बनवणे, शिंग बनवणे या गोष्टी. बघा गावरानी बैल बघायला भेटता इथं. दादा कुठलं गाव?
हो, बाणगाव.
कुठलं गाव? बाणगाव. काय किंमत सांगता गावरानीची?
ते गौरान सांगा पैसे द्या.
पैसष्ट हजार. मित्रांनो पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय, पासष्ट.
हा,
कामाला सगळं ओके का?
सगळा काम तर चालू आहे.
बरं, मार्क्या बश्या सगळी गॅरंटी राहील,
मग गॅरंटी राही ना, पैसा रोकडा लागेल पण.
पैसा रोकडा लागेल. बरं, काय लागली का बाजारात मागणी?
बोला ना, मागे ते पंचावन्न पंचावन्न मागे, आखरी साठ सांगेल.
माझा चॅनल आहे बाजार भाव तुम साठ सांगेल.
हा
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
हा, लिहा ना, एक्क्याण्णव बारा बारा सत्याऐंशी बत्तीस एकवीस एकवीस.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. एक्क्याण्णव बारा सत्याऐंशी बत्तीस एकवीस. तुमचं नाव?
हा, सबीर.
तुमचं नाव? सबीर, बाणगावच्या.
हा,
बरं ठीक आहे. मित्रांनो जोडी बघा, गावरान जोडी आहे, चांगली जोडी आहे. ती पण आपली आहे.
ते बी आहे ना, ते बाहेर गेले.
बाहेर गेले का ते? चालतं ठीक आहे. चालतं. इकडे भाऊ कुठलं गाव? दडपिंपरी. बरं, हे बोरं दडपिंपरी का? काय किंमत सांगता? धुळ्याचा आहे मी. धुळं धुळं प- पन्नास. दाताला दोन दात. टांग्याचा आहे का? टांग्याचा आहे का? बरं, चालतो का मग? बरं, लागली का बाजारात काही मागणी? मागणी लागली बाजारात?
मागले तीस हजार पर्यंत पगार.
तीस पर्यंत मागताय. आणि तुम्ही वासर कवडा घेतलं होतं? हे वासर कवडा घेतलं होतं? मी तीसला तुम्ही घेतलं होतं, लहान होतं तेव्हा. असं असतं मित्रांनो, पडायला तर ठीक आहे चांगलं, नाही तर मग बाजार दाखवावा लागतो. हे बघा, मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट ड डबल झिरो एकोणावीस सदोतीस. तुमचं नाव? सुभाष राठोड. हे बघा मित्रांनो, ऊसतोडीची गाडी, म्हणजे ऊसतोडीला बैल गेले होते, ही गाडी आली बघा, तुम्हाला बघायला मिळेल.
डायरेक्ट कारखान्यावरून आली ती गाडी
डायरेक्ट कारखान्यात आली का रे? हे बघा, डायरेक्ट कारखान्यावर नाही आली.
आणि गाडीचा व्यवहार चालू झाला, आता पाहायला लागले येऊन गेले लोक.
बरं,
ते पा, व्यवहार चालू आहे गाडीतच.
हो. हे बघा मित्रांनो, बैल भरपूर येत आहे, फक्त थोडं ग्राहक अजून कमी आहे. मे पासून ग्राहक चालू होईल चांगला जोरात. मे जून फुल चालेल, परत जुलैमध्ये थोडं रिवर्स होतील बाजार. आणि जु जुलैमध्ये कसं राहील मित्रांनो, बरेच लोक बैल घेऊन गेले का मग ते एखादी व्यवस्थित नाही चालला का काय झाला का, असे परत बदला सदला चालू राहील.
आता बघा हे सगळे बैल तुम्हाला बघायला भेटेल. असे पण बैल सगळे गाडी सेंटरचे बैल आहे, म्हणजे टायर गाडीचे नाही आहे, गाडी सेंटरचे बैल आहेत आलेले पट्टा पाडून. हे असे बैल मित्रांनो दहा हजार बारा हजार रुपये पट्ट्यावर जात असतात. सीझनचे बारा हजार भेटतात, दहा हजार भेटतात व्यापाऱ्याला. हो दादा नमस्कार. हे बघा हे पण बैल भारी बघा. आता मित्रांनो सगळे शेतकऱ्यांची अशी बैल घ्यायची हे नसते, पण बिचारा काही शेतकऱ्यांना थोडे लहान बैल चालतात. पण मित्रांनो हा जो बाजार आहे हा बाजार मोठ्या बैलांसाठी चांगला आहे. आता बघा हे बच्चा केवढा भारी आहे.
आपल्या मारेल नाही ना, आमला मारेल नाही.
कुठलं गाव?
तरवड तरवड.
तरवाडाचे का? दाताला किती?
दाताला पुरा आहे.
पुरा आहे का? काय किंमत आहे?
तिची अठ्ठेचाळीस हजार.
अठ्ठेचाळीस सांगताय. बरं, चालू आहे का व्यवहार?
हा.
मित्रांनो अठ्ठेचाळीस हजार रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण झालेला आहे, पण वासरू बघा एक नंबर दिसतोय. काय लागली का बाजारात मागणी?
हा हा मागणी चालू आहे.
कशी?
चालू आहे अडतीस एकोणचाळीस.
बरं, मग काय अपेक्षा आपली?
आपल्या अपेक्षा आहे बेचाळीस त्रेचाळीस हजार देऊ.
जवळ आले म्हणजे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग नंबर. सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याहत्तर पंचवीस त्र्याण्णव.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याहत्तर पंचवीस त्र्याण्णव. तुमचं नाव?
शिवाजी भाऊराव भोसले.
गाव कुठलं म्हणले?
तरवाड.
तरवाडा. हे आपलं रस्त्यावरचं साईबाबाचा तरवाडा का?
साईबाबा साईबाबा. हा.
चालतं, ठीक आहे.